नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
आदिवासी पारधी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन. गायरान जमिनीवर अनेक वर्षापासून राहत असलेले आदिवासी पारधी कुटुंबियाचे अतिक्रमण रद्द करण्यात यावे. सौर प्लॅन्टच्या नावाखाली आदिवासी कुटुंबियांना बेघर करण्याचा ग्रामपंचायतचा षडयंत्र. मौजे लोणी व्यंकनाथ, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर येथील आदिवासी पारधी समाजाचे अनेक वर्षापासून गायरान जमिनीवरचे अतिक्रमण न हटवता तेथेच राहून देण्याच्या मागणीसाठी आदिवासी पारधी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देताना आदिवासी पारधी समाज संघटनेचे जिल्हाध्यक्ष अजित भोसले, अध्यक्ष राजेंद्र काळे, जिल्हाध्यक्ष RPI Nilesh Gaikwad, तालुका अध्यक्ष मुकेश भोसले, आसाराम काळे, रामसिंग भोसले, मनमास भोसले, रेवन भोसले, युवा भोसले, कारू भोसले, तेजस भोसले आदी लोक उपस्थित होते. पुढे नियोजनात म्हटले आहे की, वरील ठिकाणचे रहिवासी असून जातीने आदिवासी पारधी समाजाचे आहे. गेली 50 ते 60 वर्षापासून गायरान जमीन कसून खात आहे. त्या जमिनीमध्ये कपाशी, आंब्याची झाडे, बोर व अनेक झाडे असून तिथे शेतीही करीत आहेत. ही गायरान जमीन 9 कुटुंब मिळून कसत आहे. काही दिवसापूर्वी तेथील ग्रामसेवक, सरपंच यांनी मिळून एक सौर प्लॅन्ट केला आणि दुसरा सौर प्लॅन्ट करण्यासाठी तेथील अतिक्रमण काढण्यासाठी ग्रामपंचायतीने जाणीवपूर्वक आदिवासी पारधी समाजातील लोकांना वेठीस धरून अतिक्रमण तात्काळ काढण्यासाठी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, तहसीलदार, गटविकास अधिकारी, उपविभागीय अधिकारी, नगर पारनेर पोलीस निरीक्षक यांना पत्र देऊन आदिवासी कुटुंबियांना बेघर करण्यासाठी षडयंत्र रचले असून तेथील आदिवासी कुटुंब उघड्यावर पडणार असून तेथील अतिक्रमण तात्काळ रद्द करण्यात यावे व ते न झाल्यास 27 मार्च 2025 रोजी बोंबाबोंब आंदोलन करण्यात येईल व आमरण उपोषण करण्यात येणार असल्याचे निवेदनात त्यांनी म्हटले आहे.
आज जिल्हाधिकारी साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर येथे आज आम्ही पंकज देशमुख साहेब यांना भेटण्यासाठी आलो असता एक मुद्दा असा होता की गायरान जमिनीमध्ये जे आदिवासी पारधी समाज राहतात ते गेले 50-60 वर्षापासून वैती करून कसून खात आहे. ते आज काही दिवसापूर्वी ग्रामपंचायतने त्यांना नोटीस देऊन त्यांना सांगितले की आपले इथलचे अतिक्रमण काढायचे आहेत, तुम्ही तात्काळ उठून जावा. ते तात्काळ उठून गेल्यानंतर काही दिवसापूर्वी, 1-2 दिवसापूर्वी JCB आला होता, पण त्यांनी आपल्या काही कार्यकर्त्यांनी, महिलांनी त्यांना मुदत मागितली होती. मुदत मागत असताना मी त्यांना एक काल फोन केला की तहसीलदार साहेब, की तुम्ही आमच्या समाजावर अन्याय करताय, अन्याय करत असताना तुम्ही लोकांचं पुनर्वसन झालं पाहिजे ह्या दृष्टिकोनाने तुम्ही अन्याय करा. पण काही गावातले गावगुंड पुढारी त्यांनी काय केलं की एक छोटंसं मीटिंग घेऊन तहसीलदार, BDO, प्रांत असं यांना एक लेखी पत्र कळवलं. पत्र देताना त्यांनी सांगितलं की एक इथं शासनाचा प्लॅन्ट करायचा आहे, पण पहिला शासनाचा प्लॅन्ट असूनही हा दुसरा प्लॅन्ट का? मग दुसरा प्लॅन्ट का? तर आमच्या आदिवासी समाजावर अन्याय करण्यासाठी आहे. हा अन्याय आम्ही कुठेतरी अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो आहे. भेटून त्यांना सगळ्या समस्या सांगितलेल्या आहे. समस्या सांगून आज जर तरी पण त्यांनी अतिक्रमण केलं तर 29 तारखेला आम्ही अमरण उपोषण बोंबाबोंब आंदोलन करणार आहोत. आणि ते पण बाया मुला पोरासह स्वतः मी अजित भोसले, मी स्वतः पेट्रोल अंगावर टाकून मी आत्महत्या करणार आहोत, असं मी एक सूचक इशारा आपल्या माध्यमातून गाववाले असतील कोणी तर त्यांनी समजनेवाले को इशारा काफी हे समजून घ्यावे आणि आमच्या समाजाचं तिथून कुठे न काढता तिथे गाव विशेष थांबव. कारण किती किती वर्षानुवर्ष चालू आहे की हा समाज भटकंती करत आहे. भटकंती किती दिवस करणार आम्ही? गेली भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली तरी आम्ही भटकंती करीत राहायचं. भटकंती आम्ही आता करणार नाही, अन्याय सहन करणार नाही. अन्यायाला आम्ही वाचा फोडणार, वाचा फोडल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही आता एक दोन जर ही कारवाई रोखली नाही तर आता एक 2-4 दिवसामध्ये आज एक मोठं आंदोलन आम्ही करणार आहोत. धन्यवाद.